सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय ते ओल्या नारळाची बर्फी. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. मी नारळ खिसून घेतलेलं आहे ओलं, त्याच्यानंतर दूध आहे, साखर आहे, खवा घेतला आहे आणि ड्रायफ्रूट्ससाठी मी हे रामबंधू केसर मिल्क मसाला आणलेला आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यात मी थोडं एक अर्धा चमचा साजूक तूप घालतो. ह्याच्यात आपल्याला आपला जो नारळाचा चव आहे तो आपल्याला छान ह्याच्यात परतून घ्यायचा आहे. तर आता आपण नारळाचा चव ह्याच्यामध्ये परतून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला परतायचं आहे. आपलं जो नारळाचा चव होता तो आता व्यवस्थित आपण त्याला तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता याला आपण खाली पॅनमध्ये काढून घेऊया भांड्यात आणि पुढची तयारी सुरू करूया. मी आपला नारळाचा चव जो आपण आता भाजला होता तो मी आता या परत काय बाउलमध्ये काढला आहे. परत मी पॅन ठेवलेला आहे, परत मी तूप टाकतो. आता आपल्याला यात दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकतो मी आता. आणि खवा थोडा दुधाला उकळी आली की आपण खवा ॲड करून घेऊ. दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात खवा ॲड करून घेऊया आणि आपलं रामबंधूचा मसाला, कारण की वेगळे वेगळे ड्रायफ्रूट्स वापरण्याची गरज नाही आहे, हात मसाला टाकला की होऊन जातं. रामबंधूचा मसाला पण ह्याच्यात टाकून घेतो. ह्याच्यात सगळे इलायची आहे, केसर आहे, बदाम, काजू सगळ्याची पेस्ट आहे. आता ह्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण शेवटी याच्यामध्ये साखर ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी ओल्या नारळाची बर्फी. दूध आपलं गरम झालं आहे, आता आपण त्यात साखर ॲड करून घेऊया, म्हणजे साखरेचा चांगला पाक तयार होईल. सारखं त्याला हलवत राहायचं.
लागता कामा नये ते खाली, म्हणून त्याला हलवत राहायचं आहे. साखर वितळलं की आपण खोबरं याच्यात आपल्याला जे किसलेलं खोबरं होतं आपलं चव भाजलेला तो आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात खोबरं ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित त्याला आता दूध आटेपर्यंत त्याला आपल्याला ह्याच्यातच हलवत राहायचं आहे. मसाल्यामुळं खूप छान त्याला टेस्ट येते. आता वरतून आपण फक्त काजू बदाम टाकले तर ते लिमिटेड होतं, पण या केसर मसालामध्ये सगळ्या गोष्टी मिक्स आहेत, त्याच्यामुळं आपल्या त्या बर्फीला एकदम सुंदर अशी स्वादिष्ट अशी ती बर्फी तयार होते. दूध आटेपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, आपली बर्फी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. भरपूर प्रमाणात दूध आता आटलेलं आहे. अजून 2-3 मिनिटामध्ये आपण ह्याला खाली काढून घेऊया आणि ताटामध्ये त्याला सेट करायला ठेवून देऊया. म्हणजे त्याला थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडू शकतो. बघत राहा Aku's Kitchen. मी आता एका प्लेटमध्ये तूप लावून घेतो, म्हणजे आपल्याला ते जे आपलं आता रेडी आहे, चांगलं वडी आपली रेडी आहे, त्याला चांगलं आपण ह्याच्यामध्ये सेट करूया. बघत राहा Aku's Kitchen. मी आता व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपले खोबरं जे आता तयार आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. Friends, बघताय की मी आता ज्या प्लेटला आपण तूप लावलं होतं त्या प्लेटमध्ये आपण आपलं बर्फी चांगली आता सेट होण्यासाठी म्हणून मी याच्यामध्ये टाकलेली आहे. याला एखाद दीड तास आपण चांगलं सेट करू आणि मग त्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. एकदा नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल घरातल्या. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Friends, finally आपलं बर्फीचं सेट झालेली आहे चांगली. मी हिला अर्धा तास फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, तर आता आपण याच्या वड्या करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. एकदा नक्की प्रयत्न करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या वड्यांचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen.
फ्रेंड्स, फायनली आपली ओल्या नारळाची बर्फी रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, घरच्यांना सगळ्यांना आवडेल. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.